सन्माननीय Hemant padekar आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे आणि समाजाप्रती असणाऱ्या भावना ओठांवर येतील.
सर्वांना प्रथम नमस्कार. आजचे सत्कारमूर्ती आमचे भगवान रामदास पाटील यांचे मी प्रथम अभिनंदन करतो. तसेच त्यांचा थोडासा जीवनपट उलगडण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहे. जेवढा मी पाहिला आहे तेवढाच उलगडणार आहे, कारण की त्याच्या अगोदरचं जवळजवळ मला माहिती नाही आहे. तर इतिहासामध्ये अशी बरीचशी पात्र आहेत जी दुर्लक्षित दुर्लक्षित असतात. माझ्या सहकाऱ्यांनी सर्व सांगितलंच आहे, परंतु जेव्हा इतिहास लिहिला जातो त्याच्यामध्ये जी आपल्याला पात्र दाखवली जातात तेवढीच नसतात, तर त्यांच्या सोबतीला जी असतात त्यांच्या साथीनेच तो इतिहास लिहिला जातो. असेच आमच्या गावातील एक पात्र म्हणजे आमचे भगवान दादा, आमचे वडील आणि भगवान दादा आणि आमचे अशोक काका हे अतिशय लहानपणापासूनच जवळजवळ मित्र असतील, परंतु ह्या तिघांची जी सांगड होती ती आमच्या गावातील जो काही कार्यक्रम होत असेल त्या कार्यक्रमामध्ये जर हे तिघे नसतील तर तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होतच नसेल. आणि आत्तासुद्धा त्यांचं तेवढंच योगदान असतं, परंतु काही वर्षापासून भगवान काकांची जी तब्येत आहे ती थोडीशी त्यांना साथ देत नाही, परंतु याच्या पुढे देईल, कारण की आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद द्यायला आलेला आहेत. त्याच्यामुळे ते निश्चितच मला तर वाटतं इथून पुढचं जे आयुष्य आहे ते त्यांचं एकदम सुखात जाणार आहे. ज्याप्रमाणे इतिहासामध्ये काही जी दुर्लक्षित पात्र असतात, मी एक काही दिवसापूर्वी एक चरित्र वाचत होतो. वीणा गावणकर यांचं एक चरित्र त्यांनी लिहिलेलं आहे, एक होता कारवर म्हणून. एक अतिशय संघर्षपूर्ण असं एक ते पात्र आहे किंवा ते एक पुस्तक आहे. जर आपल्याला वेळ भेटली तर आपण निश्चितच त्याचं वाचन करावं. त्याच्यामध्ये समजेल की माणूस हा नुसता दिखावा किंवा एखाद्या गोष्टीच्या एखाद्या पदावर गेला म्हणून तो मोठा होत नसतो, तर तो त्याच्या वैयक्तिक जीवनात कशा पद्धतीने वागला किंवा वैयक्तिक जीवनामध्ये कशा पद्धतीने समाजामध्ये त्यांनी काम केलं, समाजासाठी काय काम केलं, त्याला महत्त्व असतं. उगाच एखादी गोष्ट दिखावा करून अथवा एखादं पद मिळवून जर माणूस मोठा होत असता तर अशी भरपूर माणसं ह्या जगामध्ये मोठी झाली असती, परंतु खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करणारा माणूस असतो तो खऱ्या अर्थाने मोठा असतो. आणि त्याचं त्याचं जे प्र जे प्रतिबिंब आहे ते आमचे भगवान दादा आहेत. म्हणजे आमची लग्न अथवा आमच्या गावातील या आमच्या ह्या आळीतील किंवा आमच्या खालच्या असे आमचे गावाचे दोन भाग आहेत, ही आळी आणि खालची आळी. आपण जिथे बसलेले आहात ह्या आळीमधली जेवढी पण कार्यक्रम आहेत, ह्या कार्यक्रमामध्ये आमचं माझं स्वतःचं लग्न असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल किंवा आमच्या हनुमान जयंतीमध्ये असणारी जे काय हनुमान जयंतीला होणारा प्रोग्राम असतो, ह्या प्रोग्राममध्ये जे जेवणाचं जे नियोजन असतं ना, ते नियोजन आमचे भगवानदादा बघायचे. आणि ते जर तिथे आहेत बोलल्यावर तिथे कोणालाही जायची गरज नसायची. मग तिथे कुठलेही काम असू दे, मी काय म्हणतो की कुठलेही काम, आणि ते काम करण्याची हिंमत ते करायचे. आणि अशाच पद्धतीने आमच्या गावातील दुर्लक्षित पात्र, परंतु आज आपण इथे जमला आहात, पण त्यांच्याबद्दल जे काय ऐकलंय ते शंभर टक्के सत्य आहे. परंतु कधीही त्यांचा ते स्वतःनी गाजावाजा केला नाही किंवा कुठेही ते गाजावाजा करताना दिसले नाही. आज ते एकदम सुखी आणि समाधानी आयुष्य जगत आहेत. त्यांचा मोठा मुलगा चेतन, तसेच लहान मुलगा विशाल इथे आहेतच उपस्थित. मोठ्या मुलाचं लग्नसुद्धा त्यांनी एकदम थाटामाटामध्ये केलं, परंतु स्वतः कधीही थाटामाटामध्ये वागले नाही. एकदम साधं आयुष्य जर जग जगले असतील तर ते आमचे भगवान दादा आहे. आणि अशाच पद्धतीने आज ते येथे सेवानिवृत्त होत आहेत आणि याच्या पुढील आयुष्य ते या समाजासाठी घालवतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि आमचं जे बालपण किंवा आमचं जे तारुण्य आहे ते खऱ्या अर्थाने घडवणारी माणसं जी आहेत ही आज या स्टेजवर आहेत आणि त्याच्यामधीलच आमचे भगवान दादा आहेत. आणि आपण जे सर्वजण आलेला आहात ते त्यांच्या प्रेमापोटी आहात, कारण की प्रत्येकासाठी जे कुठल्याही कार्यक्रमामध्ये असो किंवा आपली नोकरी सांभाळून जे काही करण्यासारखं असेल ते कधीच भगवान दादा यांनी नाकारलं नाही. ते कुठल्याही कार्यक्रम असो, कुठल्याही प्रसंगी असो, मग ते कुठलाही गावातील प्रसंग असो, त्या प्रसंगामध्ये जर प्रथम कोण उभे असतील तर ते भगवान दादा असतील. परंतु या दोन चार वर्षामध्ये त्यांनी अतिशय आपल्या आजारपणाला अतिशय आजारपणी आजार आजारी असून सुद्धा त्यांनी तरीसुद्धा कुठल्याही कार्यक्रमामध्ये जायचं सोडलं नाही आणि प्रत्येकाचे संबंध जो काही प्रेमळ संबंध आहे तो संबंध त्यांनी आजपर्यंत टिकवून ठेवलेला आहे आणि अशाच पद्धतीने ते पुढेही टिकवून ठेवतील यात शंका नाही. आणि मी या पुढच्या आयुष्यासाठी त्यांना आभाळभर शुभेच्छा देतो आणि आमचे सहकारी आहेत त्यांना मी.
धन्यवाद सर. मनातल्या भावना.